दरम्यान यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केलेली आहे मविया सरकारनं अनेक कामात खुडा घातला खुडाचं तरी गर्वहरण करणारी ही मेट्रो तीन आहे असं म्हणत शिंदे फडणवीसांनी मवियासह उद्धव यांना टोला लगावला विरोधक रोज आरोप शिवाशाप त्यांच्याकडे दुसरं काही नाही पण आम्ही नेहमी सांगतो तुमच्या आरोपांना आम्ही आरोपाने नाही कामातून उत्तर देऊ आणि ते काम आपलं सरकार या ठिकाणी करतय देवी दुर्गा आणि माझ्या समोर बसलेल्या साक्षात दुर्गा या असुरांचा नक्की संवार करतील यात माझ्या मनात कोणती शंका नाही आपली आई महिषासुरमर्दी आहे पण ही जी मेट्रो थ्री आहे ही कोणाच्या तरी गर्वाच मर्दन करणारी कोणाच्या तरी गर्वाच हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो थ्री आहे कारण या मेट्रो थ्रीला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली